मग तिथून पुढचे घोडे जरा तुम्हाला चांगले येतील. अरे बाबा, तो प्रत्येक प्रश्नाला तो विरोधी शब्द काढतो. तो एक दिन मागणी अशी नाही त्याच्यावर तो बोलला नाही. एक दिन अशी काहीतरी कधीतरी पॉझिटिव्ह बोलायचं शिका. एखाद्या तरी मागणी एकावर तुम्ही निगेटिव्ह आहे. मी म्हणलं रस्ता रोको गेलो, तुम्ही म्हणता चेष्टा पडायची. मी म्हणलं प्रत्येक शब्दावर बोलली होती, प्रत्येक मागणीवर. मी काय म्हणतो हे तर कळतंय का तुम्हाला? कोणीतरी आपला हाय का ह्यो बाहेरून म्हणतो मी तुमचा आहे. आता डोळ्यासमोर तुमचेच आई बापा इथं उपोषणाला बसलेले, तुमच्या आई बापाला तो बघायला आलाय का? आणि इथून ह्यो मागणी घेऊन तिथं गेलाय का मांडायला? इथं आल्यावर सांगणार आहे त्या अंमलबजावणी करत्या सगळ्या सोयऱ्याची. इथून तू मराठ्याचा आहे, तू मराठा विरोधी नाहीये, आणि चला सगळ्या पक्षाचे नेते घ्या बैठक. हे सर्व पक्षी आमदारांना बोलावायचं का बोलावायचं याचं कारण मी सांगतो लगेच दुसरं. यांनी सगळ्यांनी मिळून ठराव घेतलेला आहे. बघा आठवतो तुम्हाला, 6 महिन्यापूर्वी यांनी एक ठराव घेतलेला वडी काळाच्या आंदोलनाच्या वेळेस, आणि यांनी सांगितलेलं आहे सरकारला वेळ द्यावा, सगळ्या पक्षाच्या वतीने ठराव करण्यात येतोय की तुम्ही आता माघार घ्यावी, विश्वास ठेवा, आम्ही सगळ्या पक्षाच्या वतीने ठराव करतो. त्या ठरावाची यांना आठवण करून द्यावा, इथं बोलून घेऊ. तुम्ही ठराव केला होता तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही सगळ्या पक्षाचे आमदार मंत्री तुम्ही अंमलबजावणीसाठी काय केलं? मला वाटतं नंतर शत्रू किंवा विरोधक मानावं आधी मानण्यापेक्षा. एक जुनी म्हण आहे आपली, एकदा दोनदा तीनदा समजून सांगावं आणि एकदा जर मराठ्याच्या डोक्यात माणूस बसला तर त्यांनी तीन तीन पिढ्या झालं काही गैर गुलाल लागू दिला नाही बरं का. तीन तीन पिढ्या यांना आपल्या बापांचे काय हाल येतात, आपल्या लेकरांचे काय हाल येते, नातवासाठी का आजा बसलाय हे जरा उघड्या डोळ्यात बघी भोकतो किती, याचे हाल किती आहे. हे जर आंदोलनाला बसत असले तर तुम्ही त्यांचे पोरं म्हणून तिथं काम करताय. तुम्हाला त्याने आंधळा असतानाही मतदान केलंय, तू मोठा व्हावा म्हणून, मग याचे नातू मोठे व्हावत म्हणून तू इथून जाऊन तुम्ही सगळेजण सर्व पक्षी आवाज उठवा. काय करायचं मोकळ्या मनात सांगा, माझा हट्ट नाही.